नमस्ते, राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहोत.
अजून एखादी बघा असली तर
काय चाललंय सगळ्यांची बाप्पाची तयारी वगैरे? बघा आमचा बाप्पा तुम्हाला दाखवतोय जवळ ना. कसा वाटला आमचा बाप्पा बघा.
कसल्या स्टीलच्या
बालगणेश आहे बरं का, फेटा घातल्यामुळे तुम्हाला असं हा, आता बघा कसा वाटतंय बालगणेश, एकदम मंगल मूर्ती, खूपच छान.
ते फळी दिलेली
कसा वाटला आमचा श्री गणेशा? हा तर मंडळी आता
तिकडं तिकडं
अं, लक्ष्मीची तयारी चालू आहे आणि आमची तयारी सुरुवातच आहे अजून. अं, मग गौराया लक्ष्मी यायला अजून टाइम आहे, रविवारी यायचे त्या, तरी पण अं, इकडं तयारी झालेली आहे. छत वगैरे देऊन आमचा तयार झालेला आहे बघा, छत तयार झालेला आहे.
तिथला आम्ही छत्ती दिलाय.
हा आणि नवलाची गोष्ट म्हणजे अशी पहिली वेळ घडले माझं लग्न झाल्यापासून की पूजानं घरचा छत उरकून आईला मदत करायला चालली असं पहिल्यांदा ऐकतोय मी लगीन झाल्यापासून. आज हा आज अं, आईला मदत करू लागायला जायची, आज तिकडचा छती द्यायला जायची पूजा.
म्हातारे आहे ती माझ्या आई बापा आता झाले ती या.
चक्क आज पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे.
हॅलो
मला तर धक्काच बसलाय या गोष्टीचा.
लय येतोय मग आम्ही.
हा बघा हे अशा प्रकारे मंडप वगैरे तयार झालेला आहे आपला <clears throat> लक्ष्मीचा.
हा चल
डेकोरेशन डेकोरेशन अजून अं, बाकी सगळं शिल्लक आहे, फक्त की स्टँड लावून वरती छत लावून घेतलेलं आहे.
ठेवू का?
आणि पूजा म्हणली आता माझं इथलं निम काम तर मी केलंय हँडल, तर मी आता आईला घरी जाऊन तिकडं काम करू लागणार आहे, मदत करू लागणार आहे.
पप्पाला काय बांधायला येत नाही गुडघ्यामुळं आणि नाहीला बी कंबर होती त्याच्यामुळं होत नाही.
हा बाहूला वरती काय चढता येत नसल्यामुळं म्हणली अं, मी मदत करू लागते. <laughs> असू द्या, ठीक आहे.
आता गेल्या वेळेस कसं जर वेळेस असे त्या बहिणी ती येते त्या म्हणलं कोणच नाही म्हणलं, नाही सांगितलं पोरींला बी. <laughs> मग म्हणलं जावं आपण.
<laughs>
कसं जर पोरी येत असे तर मग मी नसते गेले, पण आता कोण नाही त्या म्हणून म्हणलं आपलं चला जावं.
हा नाही घेत तुला, नाही घेतला.
तर चला झालंय आमचं काय, मी तशीच चालले, काही साडी पिढी घालणार नाही.
हा हा बघा आपण तिथे गेल्यावर बघूया पूजा कशी कशी छत देणार आहे, कशी चढणार आहे, खुर्चीवर चढून वरचं बांधणार आहे, त्या सगळ्या गोष्टी.
चला <laughs> तुम्ही नाही चालणार, तुम्ही चालायचं.
मला थांबायचं काय तिकडे नेऊन गोड बोलून.
मग मी केवढी तुम्ही केवढं, काहीतरी फरक आहे ना.
माझी तब्येत बरी नाही, झोपलो तुम्ही चांगला कणत पडलो होतो, पण उठवलं मला.
मीच मीच घेऊन पडलं होतं.
पाऊस चालू आहे तर हा पाऊस चालू आहे, माझी तब्येत बरी नाही म्हटलं उठा म्हणली छत द्यायचं आहे, ती आणलं लकन मी धुलं जोडलंय सगळं. आता तिचं कामच झालं सगळं.
ह्यांना कसं आहे सवय नाही झोपायची, त्याच्यामुळे कधी बी दुपारनं झोपा त्यांना झोप लागत नाही. आमच्याकडे लक्ष असतं, आम्ही काय बोलतो ते सगळं त्यांना ऐकायचं. काय झालं ग फोनवर बोलत असलं, कुणाचं काय झालं ग, असं झालं काय, तसं झालं काय.
हा हा
म्हणलं चला कशाला झोपता, म्हणलं चला पाऊस थोडा आहे.
तर चला मंडळी बघूया पूजा कशी तयारी करते या पिंपळनेरला जाऊन, काय काय करते, साड्या नेसवते लक्ष्मीला, काय करते ते बघूयात आपण.
ती दाखवलं का हो?
हा हा बाप्पांचं मग बाप्पांना तर अगोदर दाखवलं की आपल्या.
ती दाखवलं
कसं वाटलं बाप्पा आमचं सांगा मंडळी नक्की.
केला खाऊ काय मी बी? तुला खायचंय?
हो नको मला. माझी तानभूक हरली जायचं म्हणून.
खावा, प्रसाद आहे देवाचा. हा तांबू हरवून चालली, माहेरला चालली, वर्ष झालं तिला नेलंच नाही तिकडं आईकडं, त्याच्यामुळे झालंय त्याचं.
माझी तानभूक हरली हो जायचं.
आणि ज्या लेकमा तिला माहेर बघायला भेटत नाही तिची तानभूक हरती ही तर
चला हा माझ्यासारखे
आहे का नाही?
काय बी नका सांगायचं, आमचा कार्यक्रमच तिकडे असेल त्याच्यामुळे आम्हाला सारखं येणं जाणं असतंय.
असं चालतंय. चला तर मंडळी, मग पोरांना घ्यायचं अजून शाळेत येते पोरं, शाळा सुटायचा टाइम झाला त्यांचा, त्यांना शाळेतनंच घ्यायचं आणि मग निघायचं आपल्याला. आता आम्ही आलो यश दर्शनच्या शाळापाशी. शाळा सुटली नेमकीच पोरांची. बघा गेट उघडले आणि यश दर्शन येते आता इकडं. मॅडमने बघितले, त्याला हाक मारली, कारण त्यांची बॅच दुसऱ्या ट्रिपला येते गाडीत. मॅडमने बघितलं इकडं आणि बोलवलंय पोरांना. आलं की दादा,
हम्म
दोघं बी आली. आज युनिफॉर्म त्यांना कुठला आहे का?
हिरवा घातला दोघांना.
दोघाला बी हिरवा घातलाय ऑदर, कारण कपडेच वाळले नाही ती, पाऊसच बंद आहे.
मग वाळून जाड पॅन्ट तसेच राहिले.
हा असं झालं. पॅन्ट लय रटायचे त्यांच्या. आली बघा तावातच, बिचकं लय तावात असते बारकं, लय तालात असतं बारकं. परीक्षा चालू आहेत त्यांच्या, एक्झाम चालू आहेत.
तिकडे बघ बरं लेकरं दप्तरच होत जपान.
बघ लय बोज आहे लेकरांना, झेपत नाही. असं मी कधी आणाय दिसलो ना लय उल्हासात असतो दर्शन, लय मजा वाटते त्याला. हम्म तीन इकडचा दरवाजा उघड.
चला
चाललोय आपण. तुला काय करायचं, चल लांब जायचंय फिरायला.
चल तुला सुपरायचं चल
बघा डमलाक डमलाक कसा आहे झाला लगेच.
चल दादा.
बसा यश, दरवाजा वाडावरती. दर्शो दर्शो हाय कर. आता आम्ही आलोय बघा पिंपळनेरात. आले की पूजेनं काम तिचं चालू केलं. आता बघूया आपण काय काय करणार आहे पूजा ती.
तुम्ही तुम्ही बी करू लागायचं नाही तर तुम्ही
नाही नाही मला तो काय म्हणले, तुम्ही चला आणि तिथं आराम करा. ठरलंय का नाही?
आराम करा, केल्यावर आराम करा म्हणले.
ठरल्याप्रमाणेच वागायचं आता.
बरोबर चला असू द्या.
हा बघूया आता काय करते काय नाही ते आपण.
चला मग.
आणि तिकडं बसवायचं का मंदिरामध्ये?
हम्म
तर पिंपळनेरच्या गौरा इकडं मंदिरात बसवायच्या त्या. बाहुने आता दरवाजा उघडलाय. हा हाय भरपूर स्पेस आहे इकडं पण. हा बघ बरं कसं कसं कुठं काय करायचंय कसं नाही, लावा नियोजन या.
बरं, टिपरी तुला किती?
हा मस्त आहे ती टिपरी, किती लागायची?
थांब थांब.
मोठी जरा लांबकी असावी अशी.
आवाज झाली काय लांबकी सुमकी त्याला.
हा, मस्त आहे ते.
बर हा काय असं करायचं आता? चल बोल.
ठेवा की मोबाईल करू लागा की तुम्ही बघ कसं करायचं.
हा काय करायचं सांग की मला आधी नियोजन तर सांग की. हा कुठं कशी बांधायची?
कशी बांधायची तर तर
तेवढा शेत घ्यायचा इथनं पुढं आणि हे माग असं देवाचं मागच ठेवायचं का असं?
हा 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 राहू दे इकडे.
म्हणजे इथनं पुढे घ्यायचं का असं बांधायचं? बरं ठीक आहे चला. हेच दर्शन ते सॉक्स काढा तुम्ही आधी पायातलं सॉक्स नीट काढून ठेवा.
हे बघ, तुला आता टिपरी तुमची न्यायची.
चला मंडळी आता आपण लागूया कामाला. म्हणजे पूजा कशी काय काम करते ते बघूया आपण.
ठेवा इथं सगळं.
चला चला
ए, चल.
आता डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे.
डेकोरेशनला नाही करायला, नटवताना म्हणायचं डेकोरेशन.
त्याला डेकोरेशनच म्हणते ती का पूजा? हा आता हे बी डेकोरेशनच म्हणते ती. ह्या हो
तसं करायचंय काय? बरोबर असू दे.
मध्यमा. आता झोपाळ्यातल्या लक्ष्मी बसवणार आहे पूजा, आहे का नाही?
हा
इथं झोपाळ्यातल्या बसलेल्या लक्ष्मी बनवायच्या त्या. हे बघा वरती अंगाला बांधून घेतलेलं आहे दाव आणि मध्ये अशी फळी ठेवून आता त्या फळीला पॅक व्यवस्थित करून घ्यायची आणि मग त्याच्यावरती मांडणी करायची आपल्याला. आणि पूजाने आता साडी नेसवायला चालू केलेलं आहे. पूजा साड्या बघू कसल्या आहेत त्या, दाखव बघा. हा ती एक मोरपंखी आणि एक गुलाबी आहे ना.
गुलाबी फुलं. हा
हा या दोन साड्या आता नेसवून घ्यायच्या त्या. तर बघूया आपण पूजा कशी साडी नेसवते. आधी हात बांधून घ्यायचे तर कारण त्या हाताच्या मापावरती आपल्याला साडी नेसवता येते पुन्हा, बरोबर?
ब्लाऊज घालायचा ना,
हा ब्लाऊज घालायचा, त्याच्यामुळं हात बांधून घ्यायचे तर आणि मग ब्लाऊज घालायचा. तर बघा आता पूजेची तयारी सगळी झालेली आहे क्लिअर. एक झोपाळा वगैरे बनवून साड्या घालून ठेवले त्या. आता फक्त मुखवटच लावायचं राहिले ते. बघा कशा पद्धतीनं झोपाळ्यावरती बसलेल्या गौराया असं डेकोरेशन वगैरे केले छोटस. आणि हलवल्यावर बघा कसा झोका येतोय ते. हो हा झोका खेळते. आता मुखवटा काय आज लावू शकत नाही आपण, ते जेव्हा गौरायच्या त्या दिवशीच लावावं लागतं आपल्याला. काय झालं?
सगळ्या झाले की आता नटवून फिटवून.
हा झालं,
हम्म.
तयारी केली आणि
अशा आपण बसवत मी होते तेव्हा ही होत्या.
हा
परत घेतली.
हम्म, छान आहे पण काय करणार.
मुखवटा आहे तर लक्ष्मीचं बघा काढले ते वर आता माप घ्यायला. पूजा काय बोल की दोन गोष्टी फॅमिलीला आपल्या सांग, तो केलेल्या करतात बरोबर.
औ काय बघा आई आमची लय आटास करत नाही उगा हे पप्पाला आईला होत नाही म्हणून आम्ही करू लागाय आलोय. आणि नाहीतर बाकीचं काय खेळणं फिरणं मांडत नाही, कोणी मांडावं म्हणते आणि कोणी ठेवावं परत.
हा. आता ठेवायच्या दिवशी एक दिवशी ये तेवढी आणि जमलं मग ठेवायला ये.
ऐकू आता. काय ठेवायच्या दिवशी एक एक घेऊन मला मला काय नग वाटतंय का?
होय होय आणि
आणि ही नाही म्हणते आई, मी म्हणलं नग हे मी होते त्यावेळेस घेतलेलं होतं बघा लक्ष्मणला. आणि हे मी गुलाब ते कमळ आणले होते.
कमळ आहे ते.
हा कमळच कमळ काय करत नाही ते राहू दे म्हणलं ठेव चांगलं दिसतंय.
चालेल चालेल. आता आमची तयारी झालेली आहे इथली आणि आता जेवण करणार आहे आणि निघणार आहे आम्ही. दर्शन बघा, दर्शनला शाळेच्या युनिफॉर्म वरती चालला होता हाय असा. उठून बसा की जेवायला, उठून बसा. हात धुला का दर्शन? हात धुला का दादा? तू हात धुला? हा.
बोला की दादा रे
दादाची निश्चय भांडणं झाली ती दर्शनची. दर्शन मारले हो दादाला, मारते हो एवढं बारका असून मारत जाऊन की दादा आहे का नाही आपला? हा इथं बस खाली. आणि जेवायला काय बनवलंय मंडळी? पूजा काय केलं जेवायला?
बाजार आणते
हो बनवलेली आहे बाजार आमटी, बेत आहे बाजार आमटीचा. खमंग वास येतोय बरं का, खतरनाक निसता.
मग
दर्शन तुला आवडते का बाजार आमटी?
नाही
हम्म नाही आवडत?
नाही आवडत त्याला.
नाही म्हणते की अजून.
ती भाकर खाणार आहे मी.
दादा तुला आवडती?
होय म्हण बाबा.
हा आवडती बाजार आमटी आवडती? नाही तसं नाही करायचं.
कुठे गेला लखनला हाक मारा.
आला आला चल इथं बस की, पंक्तीला बसायचं असतं वळीला, आधी ना मध्ये नसतं बसायचं.
दर तुला भात देऊ का?
बसा मांडी घालून बसा.
हे मागं हे एक टिंबूर टिंबुर्ली आमची, टिंबुर्ली आमची, टिंबुर्ली आमची.
काय झालं? मांडी घाल, मांडी घाला.
काय जाते
झणझणीत बघा कलर तर मस्त आलाय, वास बी खतरनाक येतो या.
भात द्यायचा जर हो त्याच्या ताटात.
बाहू जेवाय बोलवा की फॅमिलीला आपल्या.
या जेवायला दर्शन, यश, लखन, पूजा, बसा जेवायला आता.
आव
भात वाढ, भात वाढ, भात.
पूजा
आव होणार ना दाताच्या ताटात घे काय घ्यायला लागले आता.
तो घेतला का नाही तुला? बरं बरं चला मग करूया जेवण सगळेजण या जेवायला.
हा आई पोरगी जेव आता. नाही नाही टेस्ट भारीच भारीच आहे.
टेस्ट कशी आहे सांगा एकदा. वासावरच कळते बरं का. दर्शक जेवण करूया आपण.
किती ताट इकडं भाताचा आता.
चल फॅमिलीला बाय कर आपल्या.
इकडं मी काही दिलं ना.